पॅडीचा अपमान केल्याने जान्हवीला मिळाली मोठी शिक्षा, रितेशने अभिनेत्रीला थेट तुरुंगात टाकलं. नेमकं घडलं काय तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात जान्हवी किल्लेकरने पॅडी कांबळेचा अपमान केल्यामुळे तिला ट्रोल केलं जात होतं. जान्हवीने पॅडीच्या करिअरबद्दल आणि त्यांच्या अभिनयाबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे सेलिब्रिटीमधून संताप व्यक्त केला होता. त्यानंतर शनिवारी झालेल्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने जान्हवीची शाळा घेत तिला योग्य जागा दाखविलेली आहे. रितेशने जान्हवीला बाहेरचा रस्ता दाखवला, तिची रवानगी थेट तुरुंगात केलेली आहे. रितेशने भाऊच्या धक्क्यावर जान्हवीची कान उघडणी करत ती बिग बॉस मराठीच्या इतिहासातील सर्वात वाईट स्पर्धक असल्याचं म्हटलं आहे. तसेच रितेशने जान्हवीला खोटं वागत असल्याचंही म्हटलं आहे. गेल्या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यावर जान्हवीला आलेली चक्कर ही तिने केलेलं नाटक असल्याचं म्हणत रितेशने जान्हवीला सुनावलंय. तुमचा मास, तुमची दादागिरी, तुमचा उर्मटपणा हे आज इथे बंद होणार आहे. तुम्ही सर्वांना म्हणतात ना की मी तुम्हाला बाहेर काढन, जान्हवी आज मी तुम्हाला बाहेर काढतो, असं म्हणत रितेशने जान्हवीला तुरुंगात टाकतो. आता जान्हवीला गार्डन एरियामध्ये जेलमध्ये एक आठवडा राहायची शिक्षा मिळालेली आहे. त्याचबरोबर तिला ह्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर देखील सहभागी होता येणार नसल्याचे थेट रितेश देशमुखनी म्हटलं आहे. जान्हवीनंतर रितेशने निक्कीलाही चांगलंच सुनावलंय. निक्कीने पॅडीला जोकर म्हणून हिणवलं होतं. त्यावर रितेशने निक्कीला खडे बोल सुनावले. त्याचबरोबर निक्कीने अंकिताला काम नाही म्हणून घरात आल्याचं म्हटलं होतं. यावरूनही रितेशने निक्कीचा समाचार घेतला. दरम्यान बिग बॉस मराठीच्या घरात आता हळूहळू सदस्यांमधील समीकरण बदलत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. या आठवड्यात अभिजित, वैभव, इराणी आणि आर्या हे सदस्य घराबाहेर जाण्यासाठी थेट नॉमिनेट झालेले आहेत. आता ह्या आठवड्यात कोणाचा प्रवास संपतो हे आज आपल्याला संध्याकाळच्या एपिसोडमध्ये पाहण्यास मिळणार आहे. अशीच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.